आणि ती एकटी मटकी कुणी बी घेतो इसला पावशेर.
मग काय?
आणि ती होती ना बेसन लय होती.
लय होते.
काय चाललंय या?
अगं, तिला दूध.
दुधाचं काय करायचंय? तिला दूध ठेवायचंय, अजून धार काढली नाही मी.
दा तुला काय पाहिजे?
रातचं दूध ओतायला आणलंय, पण कसला कालवा चाललाय. मी म्हटलो नुसतं गपचिप बघाव.
काय कशात होतो
माझ्या मागे चाललाय का बाबा वाढून झाला.
तिला वाटलं की आज अर्धा तास लेट झालं ना मग. अगं कुठं चालली या? तुझी जागा कुठं? तू चालली कुठं? हा
भांड
कसं चाललंय बेसन पीठ? असं काय करायचंय नेमकं ह्या बेसन?
घट्ट बेसन पीठ करा.
गस बेसन पीठ केलंय का?
घट्ट घट्ट घट्ट.
नंदुबाईला जेवाय बेसन केलंय बाई.
वड्या करणार आहे ह्याच्या.
बेसन
वड्या
वड्या बी करायच्या.
थाप्यो वड्या थाप्यो.
बसा की मावशी खाली.
हा वड्या
थांब, तुला दूध ठेवते, तिकडून आली मी त्या दारातनं. थांब.
वड्या करू का नामक करू का तमक करू का?
होय.
म्हणलं एवढं खाती होय मी त्याला वड्या पिड्या काय
अहो मग तुम्ही लय थोडं खाताय, पण करावं लागतंय की शास्त्र मारू पाहुणे आल्यावर.
अपघात बसायचाच का रे का नाही?
कशाचा अपघात? आम्हाला खाय जेवाय करावंच लागतंय की आता.
मग काय?
अगं दम चालली धार काढावी तुला.
सकाळी एका बाबड्याच्यात खाऊ मटार.
उठल्यापासून चाललंय.
जिपराळे निकांगू कराय तू. चल ती तिथली मांजराची वाटी घेऊन ये, त्याला दूध ठेवू दे आधी. आण
त्या लय उशीर झाले बाय
मुंग्या झालं.
मग बाहेर डिस डिस्कून आणखी झटकून आणखी. स्वयंपाकाची तयारी चालली आहे. इथं कणिक मळली, काहीतरी बेत चाललेला दिसतो. बेसन केलंय म्हणल्यानंतर ना रस करायचा दिसतोय आंब्याचा, कारण का आंब काय आता सगळीकडं आंब्याचा आंबा आहे.
हा आंबा आहे
करायचंच ना.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ सकाळ असं वातावरण झालंय. कुत्र्यांचं वेगळंच, मांजरांचं वेगळंच, माणसांचं वेगळंच, काम वेगळंच.
धार काढ
कोणाची कोणाला नेम काहीच नाही. धार काढल्याशिवाय अगं बा सांडू नको.
पडते.
तिला तिला पिऊ देतच थोडं, तिला ती पलीकडे पिऊन देणार नाही. ये चल तिथं मांडा अलीकडं.
ते असं होतं. अगे एक तरी
गुळ असेल की नसल गुळ आणलाच नव्हता मी गुळ.
बापूला आणायला ना.
बापू कुठेतरी गेला आता, कुठे गेला काय माहिती.
पाणी आणखी बाळा त्यातलंच धुयाला.
रस चाललाय हो का. तू म्हणताना इतकं कच्चं आंबा आहेत, पण ती कच्चं नाही, झाडाचं आणलेत काढून अलग झालेलं.
त्यातलं सारखी
<laughs> पिकाय घातलेलं नाही तर काय नाही, डायरेक्ट झाडाचं.
माझी केस बघा कसली भारी तर.
अगं तुझं आता निराळच चाललंय का, तर केसाचं नको घेऊन बसू, दोस्तीचं पाटापाटा चल आणि कर रस पाट दिशेने.
अरे काही
हा
आधी करणार
आत्या ते दुधाची डिस मांडा पलीकडे, त्याला पिऊ द्या बा दुसऱ्या मांजराला. त्यातलं नका पिवळं आंबाट नको, ह्याच्यात लय झालं, नको आंबाट.
नको बाळा. ही गोड आहेत का?
बाया थापिव.
काय हो आत्या, बापूच्या मागे लागत जाऊ नका, ताण देत जाऊ नका बापूला, उगं बसू द्या बरं.
अगं ही नाही ती कशात ठेवली?
इलायती त्याच्यात या परणीत आयतीच पुडी आणली म्या बुकट्याची, ती टाका आत्या, नको ताण उगं तुम्हाला पण.
कशात?
मग काय हाताखाली देत होती ती बी लांब बसली, ती सगळी परवडत झाली. कुठं ते कुठं
हो का? आणि हे बघा काही थापून ठेवल्या तर हो ग.
बेसन केलेलं थापले.
बापू लय आवडत्यात आमच्या.
आणि सारखी नको म्हणलं तर तीच कर तीच कर.
नाही आता
आता सारखी वैताग आला त्याच्यामुळे म्हणलं.
आता तव्यात ती करायच्या चिरकुंड्या
हा.
हा,
आणि करायचं या परतायचं या.
काय काय परतायचं?
परतायच्यात होता ह्या नाही परतत.
आणि मग हे असंच काय
ही वड्या काढायच्या.
अहो बापू ती तसंच खा आता चपाती बरं.
ही नाही, ती वड्या
माश्या बसले त्याच्यावर.
कशा बसतेल्या?
काढायच्या आणि एका ताटलीत ठेवायच्या झाकून आता ती.
हा, ती
हा चाललंय.
त्याला परत ते ह्याच्या
कापायच्या त्या. आला का वस्तीत ना तुम्ही हिंडून?
आलो आलो, एक चक्कर मारावं लागते.
आला ना? बरं वाटतं ना माझ हिंडल्या?
देवाला जातो मी दत्तारायाला जाऊन.
देवाच्या नादाने वस्तीवर जाते, वस्तीच्या नादाने देवाला जाते.
हा चार घर घेऊन आलो.
आणि ती घरा घेतल्या बघा, आम्हाला उठलं की जमतच नाही.
करमत
आमचा न्यायच ती या तिकडून म्हणायचं बिवायात जातो, मग बिवायात यायचं का घरी यायचं म्हणायचं.
करमत.
आता ही चालू आहे तो वस्तीवर. मग आधी म्हणायचं वस्तीचं तोंड बघू वाटत नाही.
हा,
आता वस्तीचं रोज तोंड बघितलं बघा आम्हाला येळच जात नाही.
करमना.
हे नियम.
नाही आपलं कोण काय म्हणतंय ते बघायला जातो
खरं बोला पण रिटून बोला,
होय
आपलं.
खोटं बोला पण रिटून बोला.
हा
होय, मग खालच्या घरी राहायला जायचं काय मग?
बहुतेक त्यांना गरज मला वाटतं तिथं बाळा आता नीट करून द्यावं लागेल.
खालच्या घरी. अरे मी जिथं असेल ना
काय नाही,
हम्म.
तिथंच तुम्ही गोड दिसणार आहे, एवढं ध्यानात ठेवा. मी कुठं राहू द्या,
हा.
तुम्ही घरीच नाही मग गोड दिसाय काय
म्हातारे म्हातारे माणसं असेल तिथंच गोड दिसत.
हो ना.
हा हे नियम आहे
मग काय येत.
कस काय बरं?
मग माणूस म्हाताऱ्या माणसापाशी बस
पहिल्यापासूनच आहे तसं. हा
तसंच असतं होय.
येत.
आणि म्हाताऱ्या माणसापाशीच जाते ती, माझा नियमच आहे.
हो ना.
हो.
तुम्ही म्हाताऱ्या माणसांपाशी जाता होय?
हा प्रत्येक गावाला गेलो ना
मग तसंच
हा.
तरी आधी म्हाताऱ्या माणसाची गाठ घ्यायची आणि मग यायचं.
होय.
काय बाई ते म्हाताऱ्यांना ओळखत, तू सुद्धा गेल्यावर भाऊची यांची गाठ घेऊन येत जा.
तरणी माणसं कामात असतात.
मग सगळ्यांच्या घरी जाते मी.
हो पहिले पहिले
मी एक तर गोजवायला.
तुम्हाला अहो आताशी कळायला लागले, तिला अजून लय टाइम आहे.
<laughs>
तुम्ही पहिलं जातच नव्हता म्हाताऱ्या माणसाकडे.
कोण म्हणलं?
तुमचीच आई तुम्ही देवळीत घातली होती मुडकं.
दिवळीत.
हा,
कळत नव्हतं तेव्हा, लय लहानपणी होता ना तेव्हा.
मला सगळी सांगते ती, मी काय येडी नाही.
म्हातारे आम्हाला सगळं सांगायची, पण मी आता
तर
म्हाताऱ्या म्हणायची मला बापूने देवळीतच घातलं होतं, तुमचा बापू येडा होता.
एवढं एवढं होता पाचवीला चौथीला.
नाही येडाच होतो मी पहिला.
<laughs> आता शेण झालं का?
चौथीला होता.
आणि
हा
नाही चौथ.
आता मग तिला तुमच्या आणि व्हाय तिला अजून लय टाइम आहे.
कोणाला
तुम्ही आताशी म्हातारी माणसं गाठायला लागला, तुम्ही म्हातारा झाल्या तेव्हा.
बिस्किटच्या पुड्यापुरती भाव पैसे जायची,
नाही नाही,
हो ना.
भावने घालायचाच कोपरीच्या खिशात हात ती.
तुमची ज्ञानू तुमच्यात बिस्किटचा पुडा तरी आणा की.
कोण ज्ञानूला मी 20 रुपये देतो.
<laughs>
हा चार पुढं खा.
हो ना.
हा मग.
हा
आणि मग अनुला होय, अनुला, ज्ञानूला, गणूला, चिवला
आमच्या भाऊगत कुठलं व्हाय जमाय तुम्हाला? होय, आमच्या भाऊगत कुठलं जमायला?
नाही ना.
भाऊचं लय वेगळं, भाऊने मला किती जपलंय.
तुम्ही जपता का तसं?
मग
<laughs>
पुरीला बारक्या नातवीला
मग काय करतोय बाल्याजवळ तर आयांनी येऊन दिल्या.
झालं म्हणजे आलं माझ्याकडं.
नाही नाही गणितच आहे हो, लबाड नाही, जीव नाही.
जीव लावला तरी येतो
माझं काय नाही बाया, रोज
आधीच
तसं कोणीच राहत नाही.
घेऊन येणार तुम्ही.
पोरीला आधी डोळा वाटारल्या पोरगी कशी यायची आज्यापाशी.
म्हणजे आहे का?
नाही नाही मी आपलं स्पष्ट बोलतो.
हा
म्हणजे ये राहू दे का बस कांद्या, माझं तर काहीच नसतं, तुम्ही रोज घेऊन जात जा, मी नाही काय म्हणायची.
हा
मग काय.
नग नग बापूच्या नको गाडी.
कधी म्हणलं होतं?
अरे मानल्याशिवाय मी म्हणलो
हा म्हणले असं.
होय, आता कधी म्हणली होती?
काय मला माहिती बाय तो का नाही होय, रेसमा कवाच म्हणली नाही.
असू द्या, कसं असेल तसं. नाही, आणि हसत बोलत जा कोणी बी.
हा.
हा, प्रत्येक जण.
आणि आमचा विनोद तुम्हाला पटला तर बोला.
नाही पटत त्यांना आपलं
हा.
पट्ट ना?
बोलणं. हो.
बर का मैत्रिणींनो, माझ्या मैत्रिणीत बर का लई त्या.
<laughs> समधी काका मामा हे समधी पदशीर आपल्या.
सोनाची आणि सासऱ्याची चेष्टा चालते आपलं चांगले.
काय सांडग्याची लसणाची ऑर्डर कुणाला पाहिजे तर टाका बाय, आम्ही इथं करतोय सांडगं लसूण.
टाकू.
आता कवर घेतली
औ
आणि त्यांना खायला लागतंय की बघ ना.
ते नाही विषय.
हो, सुईदार हो, डब्यात आहे.
संपलं तर
कशाला लागायचंय बाळा?
कुठे?
हो कोख्या डब्यात काय करते?
संपलं तर घेतली सांडग ही.
हा काय कुणाचा?
शिवायचे ड्रेस माझंच.
आंघोळ केली होय तो?
नाही.
तुझी आंघोळ होती म्हणून बसली मी, कपडे धुवायला जायचंय या.
आणि सुईन द्वारा तिथनं हल्ला नाही पाहिजे कवा.
त्यातच ठेवा आणून आजी खवाळती सुई हरवल्यावर.
नाही, मी माझे कपडे धुतले.
मी रविवारी आणली माझी मला.
आजीने रविवारी बाजारातून सुई द्वारा घेऊन आल्या लागतं म्हणून.
अगं तुला तीन तीन सुया कशाला पाहिजे?
त्याच्यावासनं नडतंय की गावत नाही पोरांना.
अहो गुंडी ही लावायला लागती ना, शर्टाच्या गुंड्या हे तुटत्यात बापूंच्या, काय करता आपटून आपटून.
हा, मग काय लय त्याच्यावरनं नडत
मम्मी लय खाता खाता तुझ्या.
एक खबर कशी लागते बघ.
माणसाला.
बापू खाऊन बघा.
नाही, चपाती बरं खाईल.
आता चपात्यात लाटाच्यात बरं दूध येता का घालून?
हा, असू द्या.
रस केला.
आता गारावं लागेल की इतके साखरेच्या गाड्या बोलू नका.
आणि साखर साखर विसरला की मग काय खरं, मग चपाती बोलू.
मी तिथं जातो आता दुधाबरोबर आणि इथं घेऊन 5 किलो.
थांबा, मी जाऊ का तिथं?
या
हा, फोन लावतो.
बापू सोबत जाऊ का मी?
या या. हा
येतो लाकडीवर येडा मारून.
बापू,
पैसा बघा बरं मिठाला तिखटाला.
हा
राहू दे, बापूला दूधी घालाय जायचंय, तू कामाचं बघ.
हा, तू नको येऊ.
अरे जाऊ दे की, मी सांगते खायला काहीतरी आणा.
हा, फटफटी तुझी ने जा की.
नाही, स्कूटी नाही घरी.
अहो, माझी फटफट नाही.
झाला घोटाळा.
नाही,
नाही घोटाळा कुठला तर घोटाळा नाही झाला,
घोटाळ्याचं तेवढं बघितलं.
चार्जिंग संपले.
चार्जिंग नाही तिला.
ते भांडण कर का.
बरं जाऊ द्या बापू, जाऊ. पोरं उठली का नाही अजून? अयो ह्या पोरांना तर पुढं हाणूनच घ्यायची बारी झाली या. गणवांना त्यांना म्हणावं घ्या आंघोळ्या करून उठा, किती वाजल्यात, मला कपडे धुवायला जायचंय. छान मस्त वातावरण झाले सध्या. आता गुड मॉर्निंग सगळ्यांना, बाय, शुभ सकाळ. चेष्टा मस्करी चाललेली असते असू द्या तर.